पुढे काय घडते गोष्ट. हा!
दान पावलं रे बाबा, दान पावलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला. नाही कोणी जाग झोपला पहार, दुःखी जीवा तुला दैवाचा सहारा. नाही कोणी जाग झोपला पहार, दुःखी जीवा तुला दैवाचा सहारा. तुझ्यासाठी देवा वासुदेव झाला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
पिंके, ए पिंके, मोती, अगं पाणी आण का जरा.
काय झालं काका? आणते.
काय मग टवळ्या, झालं का चरून? हो. आणि पवळ्या तुझं? नाही.
हे घ्या मिठी नदीचं थंडगार पाणी.
काय ग तुझा बा कुठे?
ते होय, ते तर चारा आणायला गेलंय.
आणि वैरी इथंच आहे.
हे घ्या, तुमच्यासाठी गरमागरम गुळाचा चहा आणलाय.
गुळाचा चहा?
वय.
वा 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 वैरी, तुमच्या आजचा गुळाचा चहा घेतल्याशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही बघा.
तुमचं आपलं काहीतरी. चांदी.
काय मग पिंके, झाली का परीक्षा?
होय, एकदम भारी.
कसे गेले पेपर? मग आता काय दोन महिने सुट्ट्या, मज्जा आहे का पोरीची?
होय.
अरे कैल्या, कधी आलास?
हे काय आत्ताच.
बस बस. अगं सुमे, पाणी आण.
रडू नकोस बाळा. आय, चमकी आपल्याला सोडून गेली. मला तिची लय आठवण येतेय. रडू नकोस ग. आय, ढोळ मारला तर होणार नाही ना? साडी मारला तर होणार नाही ना? ते आपल्याला सोडून नाही ना जाणार? बोल नाही. अवा, तुम्हीच काहीतरी बोला आता हिला.
हे जे काही घडलंय ना, खूप चुकीचं घडलंय. याचा शोध मी घेणारच. काय रे मोती, काय झालं? लागला का शोध?
हो, मागच्या वर्षी सूटबुटात तुमच्याकडे माणूस आलेला ना, मी हिरवाडीची नाव विकत घ्यायला.
कोण तो सुधाकर?
आमले, त्याचं काय?
होय, त्यानेच तर आपल्या हिरवेवाडीच्या मधात एक केमिकल कंपनी सुरू केली आहे आणि त्याच केमिकल कंपनी विषारी पाणी आपल्या मिठी नदी सोडून मिठी नदीला विषारी केली आहे.
मला त्या सुधाकर आमलेचा डाव माहित होता, म्हणूनच मी त्याला ही जमीन विकली नाही. तर त्यांनी पल्ल्याड जमीन घेऊन हा सगळा डाव रचला.
मग शेकू काका, आता आपण काय करणार?
मी त्या आमले विरुद्धात पोलिसात तक्रार करणार, मग बरोबर येईल तो वटणीवर.
होय शेकू काका, तुम्ही त्याची पोलिसात तक्रार करा, मी या समजांची काळजी घेतो.
कैल्या, जोपर्यंत ती केमिकल कंपनी बंद होत नाही तोपर्यंत कोणालाच नदीचं पाणी पिऊ देऊ नकोस. सगळ्यांना आपल्या शेतातील विहिरीतलं पाणी दे.
होय शेकू काका, तुम्ही निश्चिंत राहा.
मी येतो.
जेव्हा खरं काय ते कळलं, मन सगळ्यांचंच हळहळलं.
लोभी माणसाची जात करते हिरवे वाडीचा घात, करते हिरवे वाडीचा घात.
लोभी माणसाची जात करते हिरवेवाडीचा घात, करते हिरवेवाडीचा घात.
वा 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 वा. साहेब, साहेब, शेकू काका, शेकू काका, बघा सुधाकर आमले आले, यांना मी सोडणार नाही.
होते, मीच बोलवलं त्याला.
पण का शेकू काका? मी सांगतो, हा शेकू हिरवेवाडी माझ्या नावावर करणार आहे.
शेकू काका, या माणसाच्या लोभी, स्वार्थी आणि निष्ठुर वृत्तीला आपण का बळी पडायचं?
पैसा कमवतो माणूस,
आनंद सुख उपभोगतो माणूस.
आमच्या जीवाशी खेळून पोट हत्या करतो हा माणूस. या माणसाच्या चुकीची शिक्षा आपण का भोगायची?
पाप त्याचे आणि शाप आपल्याला का?
त्यात आपली काय चूक? सांगा ना, त्यात आपली काय चूक? ए, गप्प बसा. ए शेकू, इथे ये. तू यांचा बी विचार करतोस, तू स्वतःचा विचार कर. जर तू सही केली तर सगळे पैसे तुला तर मिळणार आहेत. ए, इथे ये.
आलो साहेब. घे सही.
ए, गप्प बसा. ए शेकू, हे प्राणी आज आहेत उद्या नाही. तू स्वतःच्या फॅमिलीचा विचार कर. आयुष्यभर बसून खाल इतके पैसे मिळतील म्हणून मी बोलतोय.
घे सही कर.
ए, गप्प बसा. साहेब, मी आणि माझं कुटुंब आयुष्यभर बसून खाऊ, पण या हिरवळीचं काय?
तिथल्या पशुपक्ष्यांचं काय?
ए, गप्प बसा. अहो वहिनी, मला असं वाटत नाही का तुमचं एक मोठं घर असावं, गाडी असावी, नोकर चाकर असावे? हो की नाही शेकू? म्हणून मी बोलतोय.
घे सही कर.
ए, गप्प बसा. साहेब, आम्हाला काही बी नकोय. बा, आपण ही हिरवेवाडी सोडून कुठेच जायचं नाही. ए, गप्प बसा. अरे बाळा, तुला असं वाटत नाही का एका मोठ्या इंग्लिश स्कूलमध्ये शिकावं, परदेशात नोकरी करावी? शेकू, ती तर लहान आहे, तिला कळत नाही, पण तुला कळतं ना? तिच्या भविष्याचा विचार कर, म्हणून मी बोलतोय.
घे सही कर.
ए, गप्प बसा. ए शेकू, एवढी सगळी लोकं तुझ्या पायाशी लोटांगण घालतायत आणि तुझी काय नाटकं चालू आहेत? गप्प मध्ये सही कर. काय करते तू? शेकू काका, शेकू काका, बघा माझ्यामध्ये काय झालंय?
वासोबा, वासोबा, काय होतंय तुला? वासोबा, वासोबा, काय होतंय?
शेकू काका, शेकू काका, माझा ना जीव खूप गुदमरतोय. मला ना श्वास घ्यायला खूप त्रास होतोय. शेकू काका, वाचवा मला. शेकू काका.
वासोबा, तू घाबरू नको, मी तुझ्यासाठी औषध आणतो हा.
ए शेकू, तुझी काय नाटकं चालू आहेत? तू सही करतोस की की फोन करू वकिलांना? ए, फोन लाव रे वकिलांना. कोणाचा फोन आहे? आपल्या मॅनेजरचा फोन आहे.
हा बोल. काय? कधी? तू कुठे होतास? साहेब.
काय?
मित्रांनो, जाता जाता असं झालं की इच्छा होत नाही, म्हणजे वाटत नव्हतं जाऊसं. प्लॅन कॅन्सल केला आणि बोललो चला पहिला आपण एक प्रयोग तरी बघू. आणि नाटकाचा पहिला प्रयोग झालेला आहे. भाऊ बसला होता बाजूलाच, मी आपला मोबाईल काढला आणि आपला शूट करायला सुरुवात केली.
रसिक प्रेक्षक हो, ही नम्र विनंती नाही की विनम्र आवाहनही नाही.
आणि आता लवकर यायचे आणि आता मी निघतोय कारण तर मित्रांनो प्रयोग झाल्यानंतर चहा पितोय आणि संपूर्ण प्रयोग पाहिला आम्ही, मस्त वाटला, मजा आली.
असलीच.
आणि व्हिडिओमध्ये मी तो पूर्ण प्रयोग टाकणार नाही आहे कारण अजून त्याचे खूप काही प्रयोग होणार आहेत, त्यामुळे मी जर टाकला आणि संपूर्ण तुम्ही पाहिला तर इथे येऊन बघण्याची मजा तुम्हाला घेता येणार नाही. त्यामुळे मग आपल्याला इथे प्रत्यक्षात येऊन बघितलं तर खूप भारी वाटेल आणि खरंच खूप छान आहे. एक प्रयोग मी बघितला, दुसरा प्रयोग बघण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही कारण मी सांगून नाही आलो आहे आणि बाहेर थोडं काम आहे, त्यामुळे मग भेटूया, तुम्ही नक्कीच बघा. तर मित्रांनो, पहिला प्रयोग झालेला आहे आणि धमाल आली, खूप काही शिकण्यासारखं होतं. आणि आता मी निघतोय. अ, दुसरा प्रयोग बाकी आहे, पण मला टाईम नाही आहे कारण मी चाललो आहे थोडं बाहेर. आज अचानक भयानक ठरलेला प्लॅन आहे. जर मी ठरवून आलो असतो तर थांबलो असतो. तर अ, हे सगळी कलाकार मंडळी आणि अरे बापरे, चहा पित आहेत मंडळी. आणि आपला हा इकडे स्टेज आहे. अ, तर मित्रांनो, ताईची एवढी धावपळ होती त्यामुळे तिथे मला तिच्याबरोबर शूट करता नाही आलं. तर अ, बाकी सगळं मग काय नाटकाचे जे डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला लवकरच देईन. आणि आपण आता लवकरच भेटणार आहोत आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.